नमस्कार मित्रांनो, आज रंगपंचमी. रंगपंचमीचा उत्साह पाहायला आज मी तुम्हाला दाखवतो. हा सण धुळवडीपासून 5 दिवसानंतर म्हणजे फाल्गुन पंचमीला येत असतो आणि या दिवशी रंगपाणी अंगावर उडून आनंद व्यक्त करतात. कृष्णाने गोपिकांच्या सोबत रंग खेळले म्हणून त्यांना समर्पित हा सण किंवा हा दिवस मानला जातो, उत्सव मानला जातो. सध्याच्या काळात रासायनिक रंगाचा वापर जास्त झाला आहे, तो कमी व्हायला पाहिजे. आणि अशा प्रकारे गल्लोगल्लीत हा रंगोत्सव साजरा केला जातो. आपले मित्र, नातेवाईक, लहान मोठे सगळे वयस्कर असतील, स्त्री पुरुष असतील, सगळेजण एकमेकाच्या अंगावर रंग टाकून आनंद व्यक्त करतात. हे बघा, बालकं ही सुद्धा एकमेकाच्या अंगावर रंग टाकतात. अशा प्रकारे हा आनंदोत्सव या ठिकाणी साजरा होत असतो. ही रंगपंचमी म्हणजे सगळ्यांच्या जीवनात रंग भरणारी असते असाही लोकांचा समज असतो, म्हणून ते एकमेकावर पाणी आणि रंग टाकतात. उन्हाळ्याचे दिवस असतात आणि अंगावर पाणी टाकल्याने आल्हाददायक वाटतं, हाही त्यातला एक हेतू असू शकतो. आणि असे गल्लोगल्ली, रस्ते रस्त्यावर ही रंगपंचमी साजरी केली जात असते आणि त्यामुळे रस्तेसुद्धा रंगमय झालेले असतात. काही लोकांना असं वाटतं की आपण देवांना रंग अर्पण केला तर त्यामुळे आपलं कल्याण होतं, म्हणून काही लोक देवांनासुद्धा रंग लावत असतात. तर अशी ही रंगपंचमी आपणही पुढच्या वर्षी नक्की खेळा.